उन्हाळी वाळवणातील सर्वात सोपा वाळवणीचा पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्स. हे वेफर्स बनवताना कोणत्या चुका होतात, त्या टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यायची हे व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा जर आवडला, माहितीपूर्ण वाटला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सर्वात पहिली आणि एकदम महत्त्वाची टीप म्हणजे बटाट्याची निवड. वेफर्स बनवण्यासाठी शक्यतोवर नवीन बटाट्यांचाच वापर करायचा. जुन्या बटाट्यांमध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असतं आणि नवीन बटाट्यांमध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं. आता दुसरी महत्त्वाची टिप्स, बऱ्याच जणांचे वेफर्स लालसर होतात. त्याचं कारण म्हणजे जुने बटाटे, कारण जुन्या बटाट्यांमध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असतं आणि स्टार्चमुळेच आपले वेफर्स आहेत ते लालसर होण्याची शक्यता असते. आता नवीन बटाटे ओळखायचे कसे, तर नवीन बटाटे असतात त्यांचे साल अतिशय पातळ असतं. बटाटा घेताना त्यावर नखाने असे ओरखडून पाहायचं तर पहा एकदम पातळसर असं साल असतं. आता तिसरी महत्त्वाची टीप, बऱ्याच जणांचे चिप्स आहेत किंवा वेफर्स आहेत ते नंतर पिवळसर दिसतात किंवा सुकल्यानंतर पिवळसर दिसतात, कारण त्यांचा बटाटा पिवळा असतो. तर इथं तुम्ही पाहू शकता साल ओरखडून पाहिलं तर आतून देखील एकदम पांढरा शुभ्र बटाटा दिसतोय. त्या उलट जेव्हा तुम्ही नखाने ओरखडून पाहता तेव्हा तुम्हाला बटाटा पिवळसर जाणवतो. इथं तुम्ही पाहू शकता याचं साल अतिशय पातळ आहे आणि बटाटा आतून देखील एकदम पांढरा शुभ्र आहे. ज्यावेळी तुम्ही बटाटे घेता आणि ओरखडून पाहता तेव्हाच तुम्हाला आतून तो पांढरा आहे की पिवळसर आहे हे लक्षात येतं. त्यामुळं आतून पांढरे असणारे मोठ्या आकाराचे आणि नवीन बटाटेच आपल्याला वेफर्ससाठी वापरायचे आहेत. इथं आता चौथी टीप, तर पहा ज्यावेळेस आपण वेफर्स पाडतो तेव्हा बटाटा पटकन आपल्याला पुढे मागे न करता अशा प्रकारे सावकाशपणे चिप्स पाडायचा किंवा वेफर्स पाडायचा आणि नंतर उचलून बटाटा मागे घ्यायचा आणि परत चिप्स पाडायचा, इथं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तुम्ही जर फक्त पुढे मागे करत करत फास्ट चिप्स पाडले तर तुमचे चिप्स त्या ठिकाणी पातळ पडण्याची शक्यता असते. आणि समजा जर चिप्स पातळ झाले तर तळल्यानंतर ते पटकन करपतात आणि लालसर होतात, आणि जास्त जाड झाले तर सुकायला वेळ लागतो, त्यामुळे पिवळसर होतात आणि तळल्यानंतर देखील खुसखुशीत बनत नाहीत. हे चिप्स तुम्ही पाहू शकता यामधून मागच्या बाजूने बोटे अगदी सहजपणे दिसत आहेत. खूप जास्त जाड नाहीत, खूप पातळ नाहीत आणि एकदम पांढरे शुभ्र देखील आहेत. शिवाय मोठ्या आकाराचे बटाटे घेतल्यामुळे एकदम मोठे देखील बनले आहेत.
आता पाचवी महत्त्वाची टीप, तर बऱ्याच जणांचे चिप्स काळे पडतात, त्याचं कारण म्हणजे बटाट्यामधील स्टार्च. तर त्यासाठी काय काळजी घ्यायची, जेव्हा आपण चिप्स पाडतो तेव्हाच ते सुरुवातीपासून पाण्यात पाडायचे आहेत आणि आपल्याला 4 ते 5 वेळा हे चिप्स धुवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक वेळी पाणी बदलवायचं आहे. पण पाणी बदलताना ते फक्त निथळवून न घेता दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पहिल्या भांड्यातील चिप्स उचलून दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. इथं व्हिडिओमध्ये पहा, मी अगोदरच्या भांड्यातील चिप्स उचलून दुसऱ्या पाण्यामध्ये टाकते आहे. असं केल्यामुळे अगोदरच्या भांड्यामध्ये जे स्टार्च होतं बटाट्याचं ते तळाशी राहिलं जातं आणि वरच्या बाजूचे चिप्स आपण पाण्यामध्ये टाकतो. तर एकूण 4 वेळा मी ही प्रोसेस केली आणि आता पाचव्या वेळी पुन्हा मी सेम तीच कृती करते. अगोदरच्या भांड्यातून काढून या पाटीमध्ये सर्व चिप्स मी जमा केलेत आणि पाणी देखील पाहू शकता एकदम नितळ इथं बनलं आहे, म्हणजे यामधील स्टार्चचं प्रमाण पूर्णतः कमी झाले. हे चिप्स आता आपण झाकून ठेवूयात. तुम्हाला शक्य असेल तर एखादा तासभर ठेवून जरी हे चिप्स लगेच शिजवायला घेतले तरी चालतील किंवा रात्रभर जरी पाण्यात ठेवले तरी देखील चालतील. चिप्स हातात घेऊन पाहिल्यानंतर पहा, तो सहजपणे दुमडला जातोय, लवचिक बनला आहे. याचाच अर्थ यातील स्टार्चचं प्रमाण कमी झाले. आता आपण या पाण्यातून काढून पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये हे चिप्स धुवून घेणार आहोत. इथं आज मी 2 किलो बटाट्याचे वेफर्स बनवते, पण 2 किलो बटाट्याचे वेफर्स एकत्र शिजवण्यासाठीचं माझ्याकडं मोठं भांडं नाही आहे, म्हणून इथं 2 भांड्यामध्ये मी हे वेफर्स ठेवले आहेत. पण पहिली बॅच शिजवेपर्यंत दुसरे बॅचचे वेफर्स आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, कारण जर हवेच्या संपर्कात ते आले तर काळे पडण्याची शक्यता असते, त्यामुळे ते पूर्णतः पाण्यात बुडतील असेच ठेवायचे. इथं तुम्ही पाहू शकता भांड्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि भरपूर पाणी घेऊनच आपल्याला वेफर्स शिजवायचे असतात. तर पहिल्या बॅचसाठी मी इथं 2 चमचे एवढं मीठ टाकले आणि पाव चमचा एवढी तुरटी पावडर आता मी इथं टाकली आहे. शिल्लक राहिलेली पाव चमचा तुरटी पावडर आपल्याला नंतरच्या वेफरसाठी वापरायची. सुरुवातीला आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला पाण्यातून निथळवून वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथं सहावी टीप, वेफर्स पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, खालच्या बाजूचे चिप्स आहेत ते लवकर शिजायला लागतात आणि वरच्या बाजूचे चिप्स तसेच राहतात. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं, आपल्याला एकसारखे चिप्स हलवत राहायचे आहेत. सुरुवातीला पाण्यात टाकल्या टाकल्या चिप्स हलवायचे, नंतर 2 मिनिटांसाठी ताट झाकायचं, पुन्हा 2 मिनिटांनी ताट उघडून आपल्याला पुन्हा ते खालचे चिप्स वरच्या बाजूला आणि वरचे चिप्स खालच्या बाजूला करायचं आहे.
ही कृती करत करत आपल्याला 10 मिनिटांपर्यंत हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. तर पहा, 10 मिनिटांनंतर आता आम्ही इथं वेफर्स चेक करून दाखवते. वेफर्स शिजल्यानंतर थोडेसे पारदर्शक बनतात किंवा काचेप्रमाणे दिसतात. आता सातवी सर्वात महत्त्वाची टिप, वेफर्स परफेक्ट शिजले हे ओळखण्याची. तर पहा, यामध्ये मी नख टोचवते तर अगदी सहजपणे बुडते, पण वेफर तिथं स्मॅश होत नाही किंवा बटाटा स्मॅश होत नाही. आणि हा असा ओढून पाहते तर अगदी कागदाप्रमाणे हा फाटला जातोय, कारण शिजल्यानंतर वेफर्स लवचिक होतात. तुम्ही हातावर त्याची गुंडाळी देखील वेफर्सची करू शकता, इतके परफेक्ट ते शिजले पाहिजेत. वेफर्स आपले छान असे शिजलेत. आता आपण हे लगेचच या पाण्यातून काढूयात. जर जास्त वेळ या पाण्यामध्ये ठेवले तर ते जास्तीचे शिजले जातील. वेफर्स नितळण्यासाठी देखील आपल्याला मोठी चाळण घ्यायची आहे, ती पसरट असावी. तर इथं मी टोपली घेतली आहे आणि यामध्ये हे नितळत ठेवणार आहोत. नितळत घालताना देखील आपल्याला ते पसरवून घालायचे आहेत, कारण एकमेकांवर तसेच जर राहिले तर खालच्या बाजूचे वेफर्स वरच्या बाजूच्या वेफर्समुळे जास्तीचे शिजले जाऊ शकतात. दुसऱ्या बॅचसाठी त्याच पाण्यात पुन्हा 2 चमचे मीठ, शिल्लक राहिलेली तुरटी पावडर टाकून सर्व वेफर्स टाकून घ्यायचे आणि अगदी अगोदरप्रमाणेच प्रत्येक वेळी 2 मिनिटांनंतर हलवून हलवून आपल्याला साधारणपणे 10 ते 12 मिनिटांपर्यंत हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. आता टायटलमध्ये सांगितल्याप्रमाणे बऱ्याच जणांचे वेफर्स खरट होतात. असं होऊ नये यासाठी सुरुवातीलाच काळजी म्हणून पाण्यामध्ये मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण जर मीठ कमी वाटलं तर वेफर शिजत आल्यानंतर तुम्ही जेव्हा खाऊन पाहता तेव्हा तुम्हाला मिठाचा अंदाज येऊ शकतो. जर कमी असेल तर पुन्हा त्यामध्ये मीठ टाकून तुम्ही शिजवू शकता. आणि जरी तसेच वाळवले आणि तळल्यानंतर तुम्ही त्यावर थोडंसं मीठ देखील टाकून खाऊ शकता. जरी समजा हे सर्व करून देखील तुमचे वेफर्स जर खारट झाले तर एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं, गॅसवर भांडं ठेवायचं नाही, फक्त पाणी गरम घ्यायचं, त्यामध्ये वेफर्स टाकायचे आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून त्यातून पुन्हा वेफर्स काढून सुकवून घ्यायचे. यामुळं वेफर्समधील जास्तीचं मीठ पाण्यात निघून जातं. तर पहा, इथं तयार आहेत आपले एकदम पांढरे शुभ्र असे वेफर्स. हे वेफर्स मी उन्हामध्ये न सुकवता पूर्ण वेळ घरातच सुकवलेत. घरातच फॅनखाली सुकवून देखील पहा, हे एकदम पांढरे शुभ्र बनलेले आहेत, एकदम परफेक्ट असे झालेत, ना अगदी पातळ ना अगदी जाड. शिवाय आपण एकदम मोठ्या आकाराचे बटाटे वापरल्यामुळे वेफरचा आकार देखील मोठा झालाय. तळल्यानंतर हा आणखी फुलणार आहे. वेफर तळण्यासाठी तेल छान गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. तर पहा, तेलात टाकल्यानंतर लगेचच हे फुलले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र असे बनलेत.
तळताना हे लाल झाले नाहीत किंवा सुकवताना देखील काळे किंवा लाल पडले नाहीत, कारण आपण पूर्ण काळजी घेऊन हे वेफर्स बनवलेत. तर सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे बटाट्यांची निवड मोठ्या आकाराचे बटाटे निवडायचे, त्याचबरोबर पिवळे बटाटे न निवडता पांढरे बटाटे घ्यायचे, शक्यतोवर नवीन बटाटे वापरायचे. वेफर्स देखील पातळ न पाडता थोडेसे मध्यम जाड पाडायचे, खूप पातळ पाडले तर लालसर होतात. आणि पहा, मी एक वेफर्स तुम्हाला इथं तोडून दाखवते, तर अगदी खुसखुशीत असे बनलेत, कारण खूप हे जाड देखील नाहीत. तर आजची ही माझी वेफर्सची रेसिपी तुम्हाला आवडली का ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करून बेल प्रेस करा. सोबतच व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा, म्हणजे ते देखील असे परफेक्ट बटाट्याचे वेफर्स बनवू शकतील. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.